सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे. आज आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे, आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललो.
नमस्कार, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये Technical Surekha 2022. तर सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे सर्व मित्रपरिवार आणि माझे सर्व ज्येष्ठ आणि वरिष्ठ, तुमच्यासाठी अत्यंत सर्व महत्त्वाचे अपडेट्स या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि आता आपण लगेचच हे जसं पाहिलं, अजितदादा पवारांनी सांगितलं की 8च दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. तर हे अजितदादांनी 4 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे आणि आता 2 दिवसामध्ये म्हणजे आजची तारीख आहे 20 फेब्रुवारी, तर 20 फेब्रुवारीपासून सुद्धा काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा येण्याला सुरुवात होणार आहे आणि आलाही असेल. काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये जसं की आता जसं विभागणी केली जाईल टप्प्याटप्प्याने, त्यानुसार सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 4-4 जिल्हे किंवा 10-10 जिल्हे असे जशी विभागणी होईल तसं तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे DBT द्वारा येतील. फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. सर्व लाडक्या बहिणी, आपण हे तर माहिती जाणलीच आहे, परंतु यापुढेही या व्हिडिओमध्ये बरेच काही महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. कारण की आता दररोज लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल होत आहेत आणि आता आपणास हे बदल जर आपण नाही केले, जर आपण हे अपडेट आपण जर आपल्या लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही लाभ घेत असाल, जर तुम्ही लाभार्थी असाल आणि तर तुम्हाला हे बदल करणं, हे बदल तुम्हाला अपडेट करणं हे अत्यंत गरजेचे आहे. नाहीतर माझ्या सर्व लाभार्थी ज्या लाडक्या बहिणी आहेत अशा सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा आणि यापुढील जे हप्ते आहे ते तुम्हाला येणार नाही. कारण की आता लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारे बदल होत चाललेले आहे. आणि तुम्ही म्हणाल की हे बदल का होत आहेत, तर बघा, बदल यासाठी होत आहेत कारण की आता लाडकी बहीण योजनेचा हा जो मोठा, खूप मोठा हे आहे, खर्च आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीचा हा वार्षिक बजेट आहे. तर हा खूप मोठा खर्च आहे आपल्या महाराष्ट्र शासनाला लाडकी बहीण योजनेचा. आणि बऱ्याच योजना आहेत अशा आणखीन की त्या योजनांचा सुद्धा आपल्या महाराष्ट्र शासनाला खर्चाचा भार हा पेलावा लागतो. तर तुम्ही म्हणाल हे तर आमचेच पैसे आहे, बरोबर आहे, आपलेच पैसे आहे, जनतेचेच पैसे आहे आणि तेच आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आणि इतर योजनांच्या माध्यमातून शासन आपल्याला देत आहे, हे 100% खरे आहे. परंतु झाले काय, आता ज्या बहिणी खरोखर गरजू आहेत, ज्या बहिणी खरोखर ग्रामीण भागातील आहे, कष्टकरी महिला आहेत, अशा महिलांपर्यंत हा लाभ पोहोचला पाहिजे. आणि ज्या महिलांना आवश्यकता नाहीये, ज्या मिडल क्लास फॅमिलीतील आहे, ज्या बहिणींच्या घरी कार आहे, ज्या बहिणींच्या घर स्वतःचं आहे, ज्या बहिणींचं व्यवस्थित आहे की त्यांच्या घरामधील पुरुष कमवते आहेत, सर्व काही त्यांचं व्यवस्थित आहे की ते त्यांचा उदरनिर्वाह स्वतः करू शकतात, असे जर मिडल क्लासचे जे फॅमिली आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असे सरकारच्या निदर्शनास आले. आणि असे सरकारला आता संबंधित विभाग म्हणजे RTO कडून सरकारला आपल्या महाराष्ट्र शासनाला डेटा मिळालेला आहे. कारण की हे सगळं डेटा सांगत आहे, हे जे सर्व शासनाला माहिती मिळालेली आहे RTO कडून की या बहिणींकडे कार आहे, तसं त्या बहिणींवर आता कारवाया होत आहेत आणि अशा बहिणी आता अपात्र होत आहेत. लाडकी बहीण योजनेतून अशा बहिणी बाहेर काढल्या जात आहेत. आणि अजून महत्त्वाचे काय, तर आता IT विभागाकडून सुद्धा आपल्या महाराष्ट्र शासनाने डेटा मागवायला सुरुवात कधीच झालेली आहे. IT म्हणजे काय? इन्कम टॅक्स विभागाकडून सुद्धा सरकार आता ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व बहिणींचा डेटा आता इन्कम टॅक्समधून मागवला जात आहे. तर असे तर नाही ना की लाडक्या बहिणी त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी पुरुष टॅक्स भरत आहे आणि त्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहे, तर अशा बहिणींना आता मात्र लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. तर त्यासाठीच आपलं महाराष्ट्र सरकार हे कडक कारवाई म्हणजे कडक कठोर पाऊल आता हे उचलत आहे की ज्या बहिणी अपात्र आहेत त्या बहिणींना आता सरकार बाहेर काढत आहे. आता हा आकडा 8 दिवसापूर्वी 5 लाख बहिणी होत्या, परंतु आता हा आकडा 10 लाखावर गेलेला आहे. आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब सांगत आहेत की आता 15 लाख बहिणी, जवळजवळ 15 लाख बहिणी या लाडकी बहीण योजनेतून आम्ही बाहेर काढणार आहोत की ज्या अपात्र आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आवश्यकता नाहीये, की त्यांच्या कुटुंबामध्ये सगळं व्यवस्थित आहे, त्या मिडल क्लास फॅमिलीतल्या आहे किंवा त्यांचं सगळं व्यवस्थित ते सगळं सांभाळू शकतात, खर्चाचा भार त्यांच्या कुटुंबातील सर्व ते व्यवस्थित मेंबर्स ते सांभाळू शकतात, अशा बहिणींना आता सरकार अपात्र ठरवणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व बहिणी, तुम्ही हे महत्त्वाचे अपडेट सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना पाठवा, कारण की आता सरकारमध्ये दररोज नवीन नवीन बदल होत आहेत. सरकार आता नवीन नवीन अपडेट आणत आहे, सरकार आता नवीन नवीन बदल करत आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. आणि आता आपल्याला हे माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की जर तुम्ही पात्र असाल आणि जर तुमचं काही चूक नसेल, तुमचे फॉर्म तुम्ही बरोबर भरले असाल, सर्व निकषामध्ये जर तुम्ही व्यवस्थित बसत असाल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला हप्ता येत नसेल, तरीसुद्धा जर तुम्ही लाडक्या बहिणींना हप्ता येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि पुन्हा आजही सांगते की तुम्ही सरकारी आपले जे पोर्टल आहे www.maharashtra.ladkibahinyojana.in या वेबसाईटवर तुम्ही जा आणि आपल्या अर्जाचे स्टेटस चेक करा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुमचं काय चूक आहे. तुमच्या अर्जाचं स्टेटस तुम्हाला दिसल्यावर तुम्हाला कळेलच की तुमच्या अर्जामध्ये काही चूक आहे का, का तुम्हाला शासनाने विनाकारणच अपात्र ठरवलेलं आहे, हे सगळं तुम्हाला कळेल. म्हणजे जर तुम्ही खरोखर जर गरजू महिला आहेत, जर तुम्ही खरोखर पात्र महिला असेल आणि तुमचा फॉर्मही बरोबर आहे, तर तुम्हाला लगेच ताबडतोब काय करायचं आहे, तर तुम्ही ताबडतोब अंगणवाडीमध्ये जा किंवा जवळच्या क्षेत्रीय कार्यालयात जा किंवा तुम्ही जवळील जे काही तुम्ही जिथून फॉर्म भरला आहे तिथे तुम्ही जा आणि तिथे त्यांना सांगा की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते का येत नाहीत, आम्ही तर पात्र आहोत, आम्ही गरजू महिला आहोत, आम्ही ग्रामीण भागातील महिला आहोत, तरीसुद्धा आम्हाला हप्ते का येत नाही. तर तुम्हाला तिथे गेल्यावर, अंगणवाडीमध्ये गेल्यावर तुम्हाला सगळे माहिती मिळेल.
किंवा ई सेवा केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकतात आणि तिथूनही तुमच्या अर्जाचं काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला कळेल, तुम्हाला तिथे उपाय मिळेल. तुमच्या अर्जात काय प्रॉब्लेम आहे याचं तुम्हाला उपाय योजना तुम्हाला ते सांगतील की यापुढे काय केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व महत्त्वाचे अपडेट, सर्व महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर कृपया करून सर्व बहिणींना हा व्हिडिओ पाठवा, कारण की त्यांनाही हे महत्त्वाचे बदल कळतील, त्यांनाही सर्व महत्त्वाची माहिती मिळेल, अपडेट मिळेल आणि त्यांनाही जर काही प्रॉब्लेम असेल लाडकी बहीण योजनेमध्ये तर त्यांनाही त्याचा उपाययोजना कळेल की त्यांनी ई सेवा केंद्रामध्ये गेलं पाहिजे, लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडीमध्ये गेलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर हप्ते येत नसतील तर या पुढचे हप्ते सर्व तुम्हाला मिळतील. आता सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे मित्रपरिवार आणि माझे सर्व ज्येष्ठ आणि वरिष्ठ, कृपया करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझे सर्व व्हिडिओज मोबाईलमध्ये दिसतील. तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन ऑन नाही केलं तर तुम्हाला कोणताही व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये माझा, मी जेव्हा नवीन व्हिडिओ आणेल, नवीन सरकार जेव्हा काही बदल करेल, नियम आणेल किंवा नवीन बातमी आणेल, तर तुम्हाला माझे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये केव्हा दिसतील? जेव्हा तुम्ही नोटिफिकेशन ऑन कराल. ऑल नोटिफिकेशन ऑन करा तरच तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळत राहतील. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. एवढा घसा तोडून बोलतो हो आम्ही. 500च्या वर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये माझे 500च्या वर व्हिडिओ अपलोड झालेले आहे. सर्व माहिती आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून देत आहोत, घसा ओरडून सांगत आहोत, बोलून सांगत आहोत. तर बघा, मी सुद्धा तुमच्यासारखीच गृहिणी आहे हो. मलाही सगळ्या घरातली कामं करावी लागतात, मला सर्व भांडी घासावी लागतात, धुणं धुवावी लागतात, सगळं चादरी बेडशीट सगळं जे काय आहे ते सगळं मला धुवावं लागतं, केर फरशी करावी लागते, मला 2 वेळा नाश्ता बनवावा लागतो, 2 वेळा स्वयंपाक बनवावा लागतो आणि सगळी कामं करावी लागतात. मला टिफिन, डबा, स्वयंपाक सगळं करावं लागतं. आणि हे सगळं असून सुद्धा माझी तब्येत 8 दिवस झाले बरी नाहीये, तरीसुद्धा माझं काम मी केलंच पाहिजे. यूट्यूबवर मी माझं काम नाही केलं तर कसं चालेल ना? तुम्हाला मी हे सर्व अपडेट नाही दिलं तर कसं चालेल? म्हणूनच माझी एकच सर्वांना प्रेमपूर्वक विनंती आहे, प्रेमाने मी तुम्हाला विनंती करत आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि सर्व बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांनी कमेंट करा की आम्हाला 2100 रुपयाची गरज आहे. सो आपण आपली काळजी घ्या, आनंदी राहा, सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you very much. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला thank you very much.